सालाबादप्रमाणे यंदा देखील रविवारी सकाळी अडुसष्ट लिंग पदयात्रा निघणार असून यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण मासानिमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचं दर्शन घेण्यासाठी रविवारी पदयात्रेचं आयोजन अडुसष्ट लिंग भक्तमंडळ आणि वीरशैव व्हिजन यांच्या वतीनं करण्यात आल्याची माहिती भक्तमंडळाचे अध्यक्ष शिवानंद सावळगी यांनी दिली.
सार्वभौम शिव सिद्धेश्वर महाराजांनी स्वहस्ते स्थापन केलेल्या अडसठ लिंगाच्या दर्शन व अभिषेक पदयात्रेसाठी रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता श्री सिद्धेश्वर मंदिरातून अडसठ लिंग दर्शन व अभिषेक पदयात्रा निघणार आहे. तरी सर्व सद्भक्तांनी या पदयात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी शिवानंद सावळगी करत आहे.
रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता श्री सिद्धेश्वर मंदिर येथून पदयात्रेला प्रारंभ होणार. बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर इथं पदयात्रेचा समारोप होईल अशी माहिती देण्यात आली.